नमस्कार. आज स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि त्यानिमित्त मी आज एक डिश बनवलेली आहे. बघू शकता तुम्ही, डाळ दाळ पालक आणि दाळ टमाटा करून दाखवत आहे तुम्हाला. त्यासाठी लागणारे साहित्य, एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे मी आणि एक छोटी वाटी मुगाची डाळ घेतली. त्याला धुवून व्यवस्थित त्याच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊ आपण. इकडं मी पालक घेतलेला आहे धुवून. पालक छान बारीक चिरून घ्यायचा आणि त्यानंतर टमाटे लागणार आहेत, त्यासाठी टमाटे पण बारीक चिरून घेतलेत. डाळ झालेली आहे तयार. चला तर कढईमध्ये तेल टाकून जिरे, मोहरी, लसूण टाकला आहे. लसूण छान लालसर झाल्याच्या नंतर कढीपत्ता, एक मिरची टाकून घ्यायची लाल सबंध, हिरवी मिरची एक आणि बारीक चिरलेला टमाटा. मी ते तीन टमाटे घेतलेले होते, दीड कापून घेतला आहे आणि दीड टमाट्याची प्युरी करून घेतली आहे. हिंग टाकला आहे मी, हळद आणि कच्च्या टमाट्याची प्युरी केलेली. तेलामध्ये छान परतू द्यायचं याला. मस्त परतल्या गेलेलं आहे सगळं. आता मी त्याच्यामध्ये काश्मीरी लाल तिखट व घरचं लाल तिखट टाकलं आणि थोडा सांबार मसाला पण टाकलेला आहे. बघा तेल सुटले आपल्या याला. आता मी डाळ टाकून घेतली आहे त्याच्यात शिजवलेली. तुम्ही यात फक्त तुरीची डाळ पण घेऊ शकता. यात आता गरम पाणी टाकून घेतलं आहे, मीठ टाकून घ्यायचं.
यात गूळ किंवा साखर पण आवडीनुसार टाकू शकता. मी त्यात कोथिंबीर टाकून त्याला छान उकळी आलेली होती, काढून घेतले. आता डाळ पालक करून दाखवत आहे. कढईमध्ये तेल, जिरे जिरे थोडे जास्त टाकायचे, मोहरी, लसूण खुडलेला, अद्रक पण टाकू शकता तुम्ही आवडीनुसार. एक छोटा कांदा बारीक चिरून घेतला होता मी, तो पण टाकला आहे तेलात. हिंग टाकला, हिरवी मिरचीची पेस्ट एक चमचा, मिरचीची पेस्ट टाकल्यानंतर त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेणे. नंतर थोडी हळद टाकली. आता आपण बारीक चिरून घेतलेला एक वाटी पालक टाकते मी. पालक छान परतून घ्यायचा मॅश होईस्तोवर, किंवा तुम्ही थोडं बारीकही करून टाकू शकता. मीठ टाकून घेतलं आहे आणि थोडं गरम पाणी टाकून परत पालक थोडं शिजवून दिलं आहे मी. बघू शकता पालक छान मऊ झालेला आहे. त्यानंतर मी आपली शिजवलेली डाळ टाकून घेतली आहे त्याच्यात. डाळ टाकल्यावर परत परतून घ्यायचं थोडं. थोडी मिरची कापलेली होती मी एक, ते टाकली हिरवी मिरची, आणि त्यात गरम पाणी टाकून घ्यायचं. मीठ मी आधी टाकलेलं होतं.
बघू शकता छान शिजलेले आहे आपले डाळ पालक पण काढून घेतलं आहे मी. तयार आहे आपले दोन्ही पण रेसिपी डाळीच्या. आणि मी कुकरमध्ये एक फुलपात्र भात लावला होता. एका फुलपात्र तांदूळाला दीड फुलपात्र पाणी टाकून दोन शिट्ट्या करून घेतल्या आहे मी. बघा छान झालेला आहे भात पण. आणि आज तिरंगेचे थोडं डिश तयार करत आहे. बघा किती छान दिसतंय. पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.